नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांना बऱ्याच महिलांना त्यांच्या अकाउंटवरती रक्षाबंधनाची ओवाळणी तीन हजार रुपये आलेले आहेत. तर बऱ्याच महिलांच्या अकाउंटवरती अजून हे हे तीन हजार रुपये mukhya_mantri_mazi_ladki_bahin_yojana अंतर्गत जमा झालेले नाही आहेत. तर याचं कारण काय असू शकतं की बऱ्याच महिलांच्या अकाउंटवरती अजूनही हे पैसे आलेले नाही आहेत, की हा फॉर्म भरताना कुठं गडबड झालेली आहे की बँकेत कुठं गडबड झालेली आहे. तुम्ही म्हणाल की फॉर्म तर आम्ही परफेक्ट भरला आहे, करेक्ट भरला आहे, तो आम्ही नंतर अंगणवाडी सेविकेकडेही जमा केला आहे, ओ टी पीही आला, सक्सेसफुलही झालं, पण अडकलं कुठं? हे अडकलं कुठं हेच जाणून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला करायचं काय, या व्हिडिओच्या तुम्ही शेवटपर्यंत थांबा, शेवटपर्यंत तुम्हाला समजून जाईल की नक्की तुमच्या अकाउंटवरती जर पैसे आलेले नसतील तर तुम्हाला एक्झॅक्टली करायचं काय आहे आणि हे स्कीमचा फायदा घ्यायचा कसा आहे. बऱ्याच लोकांनी मोबाईल थ्रू ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि हे ॲप्लिकेशन करताना त्यामध्ये क्वेश्चन होता की आधार कार्ड सीडिंग तुमच्या बँकेला केलेलं आहे की नाही. तर याचा अर्थ काय होता की सीडिंग केलेलं आहे की नाही, त्यामध्ये फक्त दोन ऑप्शन होते, होय किंवा नाही. होयचा अर्थ काय होतोय की बऱ्याच वेळेला तुमचं बँक अकाउंट हे आधार कार्डशी लिंक आहे का याचा अर्थ होतो. पण सीडिंग करणं म्हणजे काय, सीडिंग करणं आधार कार्ड बँकेला सीडिंग करणं याचा अर्थ काय होतो हा मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर ब-, ज्या व्यक्तींनी नाही भरलेला आहे त्यांचा फॉर्म ऑलरेडी रिजेक्ट झालेला आहे, पण ज्यांनी होय केलेला आहे त्यामधल्याही बऱ्याच लोकांचे पैसे, बऱ्याच महिलांचे भगिनींचे पैसे अजूनही आलेले नाहीत, तर त्यातल्या निम्म्या लोकांचे पैसे आलेले आहेत. याचा अर्थ काय होतो की आधार कार्ड सीडिंग बँकेत करणं, पण आधार कार्ड सीडिंग करणं म्हणजे काय, आधार कार्ड सीडिंग बँकेला केले म्हणजे काय, गव्हर्नमेंटची कोणतीही स्कीम येणार असेल तर त्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी तुमचं फक्त एकच अकाउंट त्याला कनेक्ट असणं गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी हे मॅन्डेटरी आहे, हे कंपल्सरी आहे. आणि यासाठी त्या बँकेत के वाय सी केली आहे का, त्या बँकेत आधार कार्ड रजिस्टर केले आहे का, त्या बँकेचं सीडिंग त्याच बँकेत तुम्हाला आधार कार्ड घेऊन जाऊन सीडिंग करायचं आहे, तेच अकाउंट जर तुमचं असेल तर त्याच महिलांना पैसे आलेले आहेत. आता तुमचं अकाउंट सीडिंग झाले की नाही किंवा आहे की नाही हे कसं चेक करायचं, चला तर मग सुरू करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओवरती कमेंट करा आणि नक्कीच लाईक करा. आणि ज्यांना खरंच या स्कीमचा फायदा घ्यायचा आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
आपलं अकाउंट सगळ्यात पहिला आपल्याला सीडिंग झालं का हे चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला गुगलवरती जाऊन आधार सर्व्हिसेस टाईप करायचं आहे. त्यानंतर ना जी पहिली लिंक येते आधार सर्व्हिसेस युनिक आयडेंटिफिकेशन, यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर ना हे पेज ओपन होतं आहे, U I D unique identification authorisation. यामध्ये आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या लिंकवरती क्लिक करायचं आहे. इथं आल्यानंतर ना आपल्याला ते लॉग इन I D विचारतं, सगळ्यात पहिला लॉग इन करून घ्यायचं आहे.
लॉग इन कर लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं तुम्हाला आधार कार्ड नंबर विचारतोय. तुमच्या घरातल्या ज्या महिलेचं लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही जे अकाउंट ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यासाठी त्यांचा नंबर तुम्हाला इथं मेन्शन करायचा आहे. आणि त्यानंतर ना जो कॅप्चा इथं मेन्शन आहे E X H H F G हा तुम्हाला मेन्शन करून लॉग इन करायचा. त्या आधार कार्डशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी येईल. तो ओ टी पी आला टाकल्यानंतर ना तो तुम्हाला पुढल्या पेजवरती तुम्हाला भेटून जाईल. मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली ते कसं तुम्हाला दिसतं.